नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्रिपुरारी पौर्णिमा आहे, वार आहे बुधवार. याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदू धर्मात संस्कृतीमध्ये प्रत्येक वार, तिथी, सण, उत्सव यांना एक विशेष महत्त्व असतं. तसेच प्रत्येक तिथीप्रमाणे, प्रत्येक दिवसाप्रमाणे, प्रत्येक रात्रीप्रमाणे, प्रत्येक महिन्यामध्ये किंवा दिवसाप्रमाणे येणारे असे काही शुभयोग असतात किंवा काही दिवस असतात ज्यामध्ये केलेली जाणारी साधना, ज्यामध्ये केले जाणारी देवांची पूजा किंवा देवतेप्रती केलं जाणारं कोणतंही कार्य असो, सदा विशेष असं फलदायी ठरतं. तर आपल्याला संपूर्ण बारा महिन्याच्या या कालखंडामध्ये टोटल बार बारा पौर्णिमा बघायला मिळतात. त्याच त्याच पद्धतीने बारा अमावस्यासुद्धा येतात. मग बारा अमावस्यामध्ये काही अमावस्या विशेष असतात ज्यामध्ये अनेक अमावस्यांची ताकद एकवटलेली असते. बारा पौर्णिमा असतात, त्यातल्या काही पौर्णिमा एवढ्या विशेष असतात की या पौर्णिमेमध्ये बारा पौर्णिमेचं केलेलं फळ किंवा बारा पौर्णिमेची एक पद्धतीची ताकद, ऊर्जा या पौर्णिमेमध्ये पौर्णिमेमध्ये आपल्याला मिळते.
तसेच बारा पौर्णिमा असतात, काही विशेष पौर्णिमा असतात. बारा पौर्णिमा केलेलं फळ म्हणा किंवा त्या बारा पौर्णिमेची एक पद्धतीची ताकद ऊर्जा या पौर्णिमेमध्ये आपल्याला मिळते. अशी एखादी कोणती पौर्णिमा असते?
अशीच पौर्णिमा येत आहे त्रिपुरारी पौर्णिमा, म्हणजे जी कार्तिक महिन्यातील येणारी पौर्णिमा आहे.
मग अशीच पौर्णिमा येत आहे त्रिपुरारी पौर्णिमा, जी कार्तिक महिन्यातील येणारी पौर्णिमा आहे.
तर या त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तर त्रिपुरारी पौर्णिमेबद्दलचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत.
यामध्ये खास काय, त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्ही कोणत्या गोष्टी करू शकता, त्याचं पुण्यफळ कशा पद्धतीने मिळतं, याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत.
त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्ही कोणत्या गोष्टी करू शकतात, त्याचं पुण्यफळ तुम्हाला कशा पद्धतीने मिळू शकेल, याबद्दल थोडक्यात माहिती आज आपण बघणार आहोत.
सर्वप्रथम आपण बघूया की येणारी त्रि पौर्णिमा जिला आम्ही त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतो ही कधी येत आहे.
नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून की तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल संपूर्ण माहिती समजेल.
तर दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी बुधवारी येत आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी केला केली जाणारी पूजा असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे कर्म असेल जे देवतेला प्रधान असेल, आपल्याला जे काही करायचे आहे ते पाच तारीख म्हणजेच पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी करायचं आहे. त्रिपुरारी पौर्णिमा याचा खऱ्या अर्थी शास्त्रसंमती इतिहास किंवा कोणती कथा आहे ते आपण बघणार आहोत. तर पौर्णिमेचे महत्त्व हे अधिक पटीने वाढते. त्रिपुरासूर नामक एक दैत्य होता. दैत्याला ब्रह्मदेवाकडनं ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचा थोडक्यामध्ये एक पद्धतीचं वरदान हा प्राप्त झाला होता. तर हा उन्मत्त झालेला दैत्य याने त्रिभुवन असेल, सप्तपाताळ असेल, इंद्रलोक असेल, सर्वच ठिकाणी हाहाकार माजवला होता. तर या दैत्याच्या संहारासाठी भगवान प्रभू शंकराने म्हणजेच महादेवानं त्रिपुरासूर नामक दैत्याबरोबर तीन दिवस युद्ध केले आणि तीन दिवस युद्ध केल्यानंतर ज्या दिवशी त्रिपुरासुराचा वध महादेवाने केला तो दिवस म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. तर या नावाने खऱ्या अर्थी नावारूपाला आलेले आहे. तर असं त्याचा नाश झाला, अधर्माचा विनाश झाला, त्रिपुरासूर नामक दैत्याचा वध महादेवाने केला, हा एक पद्धतीचा विजयोत्सव साजरा करण्यात आला. तर या दिवशी महादेवाप्रती मंदिरामध्ये अनेक पद्धतीचे दिवे हे आपल्याला लावलेले बघायला भेटतात.
अधर्माचा विनाश झाला.
एक पद्धतीचा उत्सव, एक पद्धतीचा धर्माची झालेली स्थापना त्याच्याकडे पाहिलं जातं. जसा हा दिवा हा अंधकारावरती मात करतो, संपूर्ण घरामध्ये प्रकाशाचा उजेड करतो, भक्तांच्या मनामध्ये भक्तीचा उदय करतो, तसेच देव आणि भक्त यांच्यामध्ये असलेला दुवा किंवा भक्त देवतेप्रती करत असलेली कोणती साधना आराधना हा त्याचा एक पद्धतीचा साक्ष असतो, तो म्हणजे दीपक असतो. जेवढ्या साधना अनुष्ठान तप क्रिया केल्या जातात, जेवढ्या पद्धतीचे धर्म केले जातात, देवतेप्रती केली जाणारी कोणतीही साधना असेल आपण करत असतो, त्या प्रत्येक साधनेचा अन पूजा व्रत वैकल्य याच्यामध्ये दिव्याचं खूप महत्त्व हे अनन्यसाधारण असतं. तुम्ही करत असलेल्या साधनेचं दिवा म्हणजे हा साक्षी राहतो. तर हाच दिवा असतो जो देवतेला सांगणारा असतो की या व्यक्तीने साधना ही तुमच्या प्रती केलेली आहे, मी त्याचा साक्षी आहे. म्हणजेच आपला दिवा, त्यामुळे संपूर्ण दिव्याचं महत्त्व हे संपूर्ण पूजा विधान याच्यामध्ये अनन्यसाधारण सदैव राहिलेलं आहे. म्हणून तर या दिवशी आपलं देवघर असेल, देवघ देवघरामध्ये अनेक पद्धतीचे दिवे लावण्याची प्रथा आहे. जेवढे मंदिर आहेत तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल की मंदिरांमध्ये हजारोंच्या तुलनेमध्ये हजारोंच्या पटीमध्ये दिवे हे लावले जातात. तर या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण आपल्या घरामध्ये सुद्धा दिवा लावला लावायचा आहे. दिव्याप्रती केलं जाणारं कोणत्याही पद्धतीचं तुमचं समर्पण असेल, पूजन असेल, याला एक विशेष महत्त्व आहे. तर निश्चितच आपण या या उपायाकडे आपण जाणार आहोत. कसा करायचा उपाय, कसा करायचा, दिव्याचं महत्त्व शास्त्रानुसार सर्वस्वी मान्य तर सदैव राहिलेच, परंतु हाच दिवा जो लक्ष्मीला आपल्याप्रती आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी याचा उपयोगसुद्धा अनेक वेळा केला जातो. तंत्रशास्त्र असेल तर तंत्रशास्त्रामध्ये सुद्धा दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिव्याचं महत्त्व जर आणखीन कुठे वाढत असेल तर हे त्रिपुरारी पौर्णिमेला. तर याच्यामध्ये असा कोणता उपाय आहे ज्या उपायाद्वारे आपण लक्ष्मीची लक्ष्मी प्राप्ती आकर्षित करू शकतो, या उपायाद्वारे देवीदेवतांना प्रसन्न करू शकतो. खास करून या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला दिवा बनवायचा आहे आवळ्याचा. तर आवळा दिवा बनवणे याला संपूर्ण वर्षभराच्या कालखंडामध्ये या दिवशी एक विशेष महत्त्व आहे, कारण मुळामध्ये कार्तिक मास चालू आहे. कार्तिक मासमध्ये केलं जाणारं आवळा स्नान असेल, आवळ्याचं पूजन असेल तर अनन्यसाधारण महत्त्व निश्चितपणेच आहे त्याला. तर या दिवशी तुम्ही आवळ्यावरती दिवा स्थापित करायचा आहे. थोडक्यामध्ये आवळ्यावरती दिवा लावला कसा जातो, तर आवळा हा थोडासा कट करून किंवा त्याचं जे बी आहे ते बाहेर काढून त्याच्यावरती तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपे तुपाची जी वात आहे ती तुम्हाला त्याच्यावरती स्थापित करायची आहे. तुम्ही हा दिवा आवळ्यावरती लावायचा, या दिव्याने तुम्हाला आरती करायची असते. तुम्ही खरं तर बघा, तुम्हाला ही प्रथा माहीत नसेल तर तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला सुद्धा देवीदेवतांचा आशीर्वाद भेटावा, देवीदेवतांच्या साधना, सात्विक देवीदेवतांच्या साधना तुमच्या घरामध्ये व्हाव्यात, कुठेतरी याचा छोटासा प्रयत्न आहे. तर तुम्ही हा दिवा त्रिपुरारी पौर्णिमेला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. दिवे किती लावायचे तर बघा, आवळ्यावरती तुम्ही दोन दिवे लावू शकता किंवा पाच, अकरा, एकवीस दिवे तुम्ही प्रज्वलित करू शकतात. तुमची या भक्तिभावावरती आहे, सर्व गोष्टी याच्यावरती आधारित आहेत. तर बघा, कमीत कमी तुम्ही दोन दिवे जरी लावले तरीसुद्धा ते चालणार आहे.
तर देवताप्रती केलं जाणारं समर्पण याला ते साक्ष राहणार आहे. तेव्हा निश्चितपणे तुम्ही सायंकाळी केली जाणारी जी भक्ती असेल, देवां देवतांप्रती केलेलं जी काही पूजन असेल, देवी देवतांची दिव्यांद्वारे केली जाणारी आरती असेल, लक्ष्मी माता या याच्यावर सुद्धा प्रसन्न होते. तुमच्या घरामध्ये सुख शांती भरभराटसुद्धा येतात. तर आपण हे सुद्धा बघतो की नवग्रहांचे असलेले त्रास याच्यातनं मुक्तता होण्यासाठी सुद्धा आवळ्याच्या दिव्यांचं महत्त्व आहे. तर अनेक ठिकाणी योग्यसुद्धा हे आवळ्या दिव्याचं पूजन केलंच जातं. तर तुमच्या पत्रिकेमध्ये नवग्रहातला कोणताही ग्रह खराब असेल तर हा सुद्धा एक उपाय तुम्ही करू शकता. जिथे शिवमंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल, त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही अकरा दिवे आवळ्यावरती स्थापित करा. त्या दिव्यांनी तुम्हाला आवळ्यावरती लावलेल्या महादेवांची आरती करायची आहे. आरती नाही जमली तर तुम्ही त्या दिव्यांनी महादेवांना ओवाळायचं आहे. तर तुम्हाला आवळ्यावरती तुपाच्या अकरा वाती ठेवायच्या आहेत. अकरा आवळे घ्यायचे, अकरा आवळ्यांवरती अकरा तुपांच्या वाती ठेवायच्यात आणि त्या अकरा आवळ्यांच्या वातीने महादेवाची तुम्हाला आरती करायची आहे. तुमच्याजवळ कुठेही शिवमंदिर असेल तिथे तुम्ही जावा आणि महादेवाची आरती जरी नाही झाली तर तुम्हाला फक्त ओवाळायचं तरी आहे. आणि त्याच दिव्याने तुम्हाला ओवाळल्यानंतर तुम्हाला तिथे उदबत्ती लावायची आहे. जे दिवे आहे ते एका वाह नंतर तुम्हाला एका वाहत्या पाण्यामध्ये त्याच रात्री विसर्जित करायचे आहेत. जे तुम्ही ओवाळणार आहेत तेच दिवे तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहे. अनेक पद्धतीच्या दोषांचं आपल्याला निरसन भेटणार आहे याच्यातून. तर अनेक पद्धतीच्या नवग्रहांचे नवग्रहांपासून उत्पन्न असलेल्या बाधांचं निवारण होतं. तर हा उपाय तुम्ही निश्चितच करायचा आहे. या उपायानं सुद्धा हा उपाय तुम्हाला निश्चितच त्रिपुरा त्रिपुरारी पौर्णिमेला करायचा आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला खास करून जी दिव्यांमध्ये वात लावली जाते त्याला त्रिवेणी वात देखील म्हटलं जातं. त्रिवेणी वात म्हणतात तर या तीन वातींना सुद्धा महत्त्व निश्चितपणे आहे. कारण अनेक वेळा आपण बघतो दिव्यामध्ये ज्या वाती लावल्या जातात, काही ठिकाणी एक वात लावली जाते, काही ठिकाणी दोन लावले जातात, काही ठिकाणी पाच लावले जातात. परंतु विशेषतः त्रिपुरारी पौर्णिमेला जे आपण त्रिवेणी वात लावतो, जे वाती लावल्या जातात त्रिवेणी स्वरूपाच्या मानल्या गेल्या आहेत. तसेच या दिवशी तुम्ही गणपती पूजन असेल, लक्ष्मीचं कोणतंही स्त्रीसूक्त असेल, महादेवाचं एखादी कोणती स्तुती स्तोत्र असेल त्याचंसुद्धा तुम्ही पठण करू शकता सायंकाळच्या वेळाला. त्रिपुरारी पौर्णिमेला तुमच्या घरामध्ये बसून करू शकता. ज्यांच्या घरामध्ये महादेवाचे शिवलिंग आहे, कोणतेही शिवलिंग असू द्या, पारस शिवलिंग असेल, कोणाकडे पितळी असेल, कोणाकडे चांदीचं असेल, किंवा जे शिवलिंग तुमच्या घरामध्ये आहे त्या शिवलिंगावरती या त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्ही अवश्यपणे दुधाचा अभिषेक करायचा आहे. कच्च्या दुधाचा, गाईच्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. गाईच्या कच्च्या दुधाचा अभिषेक तुम्हाला महादेवाच्या शिवपिंडीवरती अवश्य करायचा आहे त्रिपुरारी पौर्णिमेला. घरामध्ये जिथे तुमचे शिवलिंग असेल तिथे ते आवर्जून करा. शिवलिंगाची स्थापना घरामध्ये केलेली नसेल तर बघा तुम्ही वा त्या दिवशी महादेवाचं शिवलिंग असणं हे खूप मोठं त्याचं एक महत्त्व आहे. लक्ष्मीप्राप्तीचं हे खूप मोठं देवदक आहे तुमच्या घराच्या होणाऱ्या सुरक्षिततेसाठी. त्यामुळे अवश्यपणे तुमच्या घरामध्ये महा महादेवाचं शिवलिंग असणं गरजेचं आहे. तर सायंकाळी तुम्ही अवश्यपणे महादेवाचं पूजन करण्याचा प्रयत्न करा. महादेवाची आरती करायची आहे, अभिषेक करा, आरती करा, जास्तीत जास्त पद्धतीमध्ये दिव्यांची आरास करा. तुमच्या घरामध्ये करता येईल, घराच्या आसपास करता येईल, जिथे तुमच्या जवळ सभोवताली मंदिर असेल त्या ठिकाणी करता येईल, या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही अवश्यपणे करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेला आवळा पूजन करायचं आहे. आवळ्यावरती तुपाच्या पाती लावून दिव्यांची आरास करायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये लावायची आहे, आजूबाजूच्या मंदिरात परिसरात लावायची आहे. तर त्रिपुरारी पौर्णिमेला नक्कीच दोन तरी दिवे लावण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.